श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू या आधीही माझे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेस आणि यापुढेही प्राप्त करत राहशील. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण घेऊन येत आहे. उद्याची सकाळ तुमच्यासाठी इतकी अत्यंत शुभ फळं घेऊन येत आहे. जेव्हा तुम्ही ते ऐकाल तेव्हा तुम्ही ती आनंदाची बातमी ऐकून आनंदित व्हाल, कारण तुमच्यासाठी तिची निर्मिती झाली आहे. निशंक मनाने ते ऐक, कारण तुझ्यासाठी देव आशीर्वाद घेऊन आले आहेत. आज तुम्ही जे काही विचार करत आहात ते रात्रीतून संपून जाईल. अशक्यही शक्य होणार आहे तुमच्यासाठी, केवळ तुमच्यासाठी. जर तुम्ही प्रार्थना केली आहे तर तुमची ती प्रार्थना ऐकल्या जात आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी अनंत दिशेने सुरू आहे. तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना करता तेव्हा देव ती ऐकतात आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतात. जर तुम्ही या क्षणाला दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तुमची मोठी इच्छा पूर्ण होईल. जेव्हा तुम्ही हे ऐकाल तेव्हा तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. येत्या चोवीस तासात तुम्ही एकशे एक टक्का मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देवांकडून प्राप्त करणार आहात. तेव्हा विसरू नका, देव तुमची काळजी घेत आहेत. देवाच्या समोर जाऊन तुम्ही जी काही प्रार्थना करत असता ती देव ऐकतात आणि त्याच दिशेने तुमच्याकडे येणारे आशीर्वादही येत असतात. तेव्हा ते स्वीकार करणे हे तुमच्यावर अवलंबून आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा मी तुझ्या दिशेने काही आशीर्वाद पाठवतो ते तुला जरी काही मनाने पटत नसतील तरीही ते तुला स्वीकार करणे तुझ्यासाठी अत्यंत लाभाचे ठरणार आहे. जर तू ते मागत आहेस जे तुला मिळालेले नाही, पण भक्तीत अंतर करू नको. जेव्हा तू नामस्मरणाने एकाग्र चित्ताने माझ्याकडे प्रार्थना केली आहे तर तुझ्या भल्याचेच मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. धोक्यापासून तुला सावधान करत आहे. सर्वात मोठी इच्छा पूर्ण होताना जेव्हा तुम्ही काहीही शंका घेणार नाही तेव्हा सहजगत्याने तुम्हाला ते प्राप्त होऊन जाईल. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुमच्या कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. देव तुम्हाला ते सांगत आहेत की आता तुम्ही निश्चिंत असावे. तुम्ही जे काही प्रार्थनेने मागत आहात ते देव तुम्हाला देत आहे. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहात तर मनातले ते सर्व काही दुःख संपून जाईल आणि तुमच्यासाठी मोठा आनंद येत आहे. त्या मोठ्या आनंदासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. अगदी या क्षणाला सुद्धा देव म्हणतात, बाळा, मी जर तुझ्यापुढं काही संदेश घेऊन आलो आहे तर याकडे दुर्लक्ष करू नको, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत तेच आणतो जे तुझं भाग्य चमकवणारा आहे. तुझ्यासाठी ते अटळ संकट टळेल आणि तुझ्यासाठी आनंदाचे दिवस येतील, आनंदाचे क्षण येतील. मी तुझ्यासाठी ते द्वार उघडत आहे, कारण तुझे काही चांगले कर्म मी पाहिले आहेत. बाळा, निश्चिंत राहा आणि पुढील काही मिनिटांपर्यंत हा संदेश ऐकत राहा. तुम्ही जेव्हा झोपाल तेव्हा या रात्रीतून तुमच्या जीवनात असे काही परिवर्तन घडणार आहे जे तुम्ही इच्छिलेले आहे. देव तुमच्यावर कृपा करत आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल आणि आनंदी व्हा असे देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही देवाची आज्ञा पाळणार असाल तर पुढील दोन मिनिटातसुद्धा तुमच्यासोबत काहीतरी चमत्कारिक घडेल जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेले असेल. देव तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे यावर देखील विश्वास ठेवा. देव म्हणतात, आजची रात्र संपण्यापूर्वी तुला एक चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होणार आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुम्ही खूप संघर्ष केला आहे. हा व्हिडिओची शेवटी तुम्हाला तुमच्या संघर्षाचे फळ मिळेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. देव तुमच्यावर किती कृपावंत आहे तुम्ही या रात्रीतून अनुभव करणार आहात. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक अभिनंदनाची गोष्ट असेल जी तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच राखीव असणार आहे. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. देव म्हणतात, लहान मुलांना माझ्याकडे येऊ द्या, त्यांना देवाचे नामस्मरण आणि त्यांना आध्यात्मिक बनवा. तेव्हा ते आध्यात्मिक मार्गावर चालतील आणि देवाचे नामस्मरण करतील तेव्हा अधिक प्रेमाने भरून येतील आणि अध्यात्माने परिपूर्ण झाल्यामुळे त्यांच्यात ती तल्लख बुद्धी निर्माण होईल. देव त्यांच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करतील आणि त्यांचे जीवन त्या स्तरावर उंचावेल ज्या ठिकाणी तुम्ही त्यांना पाहू इच्छिता. तुमचे धैर्य मजबूत ठेवा, कारण देव तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदतीचा हात देत आहे. देव तुम्हाला मजबूत आणि संघर्षातून बाहेर काढणारे आशीर्वाद देत आहे. घाबरू नका, धैर्यवान बना आणि घाबरणाऱ्यांना तुम्ही देवाचा मार्ग दाखवू शकता. जे निरंतर घाबरत असतात किंवा खूप काही भीतीने, दडपणाने ग्रसित असतात आणि नकारात्मक ऊर्जेने नेहमीच त्यांच्या मनात वाईट ऊर्जा असते, अशांना हे संदेश पाठवा. कारण ते तुमचे नाते असू शकते, ते तुमची आवडती व्यक्ती असू शकते. तेव्हा त्यांच्या मनातली भय, भीती हे देवामुळे निघून जाईल. देवाची ऊर्जा त्यांनाही प्राप्त होईल. तुम्ही जर स्वामींचे, गुरुदत्तांचे भक्त असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. देव तुमची काळजी दूर करणार आहेत. तुम्हाला नको असलेले ते सर्व काही तुमच्या दूर घेऊन जाणार आहेत. हे आशीर्वाद आत्ता प्राप्त करून घेण्यासाठी मी आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. देवाला ओळखा. तुमची पवित्रता ही देवाची शक्ती आहे. तुम्ही खूप काही आपल्या गरजांसाठी जे काही तडजोड करत आहात ती तडजोड नाहीशी करण्यात येईल. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करणार आहेत. त्यासाठी सज्ज व्हा, कारण येणारे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करत आहे. जे परिवर्तन येत आहे ते तुम्हाला गोंधळापासून दूर नेईल आणि शांतता देईल आणि तुमच्या चांगुलपणाने तुम्ही ते सर्व काही भरून टाका. तुमच्या नात्यात तुम्ही तो चांगुलपणा द्या, कारण त्यामुळे तुम्ही अधिक प्रिय ठराल, प्रिय व्हाल. देव म्हणतात, जर तुला प्रिय व्हायचे आहे तर तुला चांगले कर्म करत राहावे लागतील. जे कार्य करून तू सुरू केलेले आहे ते निरंतर सुरू ठेव, कारण चांगल्या कर्मातून चांगलीच प्राप्ती होत असते. बाळा, माझी जी काही इच्छा आहे मी तुला सांगितली आहे की तू कोणत्याही वाईट कर्मापासून दूर राहावे. तुझा हेतू पूर्ण होईपर्यंत तू ते इतरत्र न सांगावे, कारण जेव्हा तू काही गोष्टी इतरत्र सांगतो तेव्हा त्याला खूप काही लोक अशा नकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात आणि तुझ्यापर्यंत तुला असे सांगतात की ते तू करू शकणार नाही. पण बाळा, तुझ्या देवावर तुझा विश्वास असेल तर तू ते करू शकशील आणि ते होईल देखील. तू ज्या काही इच्छा करत आहेस ते सर्व काही तुला प्राप्त होईल. पण निश्चिंत राहून देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जो कोणी सज्ज असतो त्याला ते प्राप्त होते. तुमचा देव तुमच्यासाठी जे काही चांगले आहे ते देत आहे. तुमच्या आयुष्यात पुढील काळ सुखद आणि आनंददायक आहे. तुम्ही देवावर विश्वास करत असाल तर आयुष्यात बदलत असताना देवाला तुम्ही किती वाईट शब्द बोलले आहात तरीही देव तुमच्यावर कायम प्रेम करतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो, तुमचे रक्षण करतो, तुम्हाला कधीही एकटे सोडत नाही. तुमच्या श्वास असेपर्यंत आणि गेल्यावर सुद्धा तो तुमची सोबत करतो. तेव्हा देवावर विश्वास ठेवा. देव योग्य वेळेवर तुम्हाला जे काही हवे आहे ते प्राप्त करून देण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत.
आज तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या उद्या जवळ असेल, तेव्हा विश्वास ठेवा आणि देवाचे नामस्मरण, देवाचे कीर्तन, देवाचे नाम जप, तुम्हाला ज्यात आवड निर्माण होईल ते करत राहा, कारण चांगले कर्म करत असताना देव निरंतर सोबत असतात. कधी कधी तुम्हाला भजन करायचे आवडत असेल तर भजन करा, कारण तेव्हाही मी तिथे हजर असतो. जिथे जिथे माझे नामस्मरण केल्या जाते मी तिथे उपस्थित असतो आणि माझ्या उपस्थिती जिथे असते तिथे सर्व काही चांगलेच आणि शुभच घडत असते. देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमची काळजी घेत आहेत. अगदी प्रत्येक क्षणाला सर्व काही शुभच होत आहे. स्वामी माऊली, दत्त माऊली तुमचं सर्व काही कल्याण करो, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देवोत, हीच स्वामी माऊली, दत्त माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. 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 श्री गुरुदेव दत्त.